नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला आज मस्त अशी ना आपण मक्यापासून एखादी मस्त अशी चटपटी रेसिपी पाहणार आहोत. तर काय बनवणार आहोत तर नक्की तुम्ही पुढे पहा. तर इथे मी ना दोन मके घेतले होते, तर शक्यतो कवले आहेत ते, जास्त असे हे नाही, तर त्यामुळं मी इथे ना दोन मके घेतले. आणि आपली जी सोलणी असते आपण बटाटा ज्याच्याने सोलतो, तर त्यांनी फक्त या पद्धतीने हे मी असे करून घेतले. आता मला हे दोन मक्याचे मी एवढे दाणे घेतलेले आहेत. खूप सोपे आणि इझिली ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवले आहेत त्या पद्धतीनेच तुम्ही इथे मक्याचे दाणे आपल्याला हे करून घ्यायचे आहेत. एकदम असा खूप सारा मक्याला प्रेस करून मारायचं नाही, हे ना असं वरच्यावर असं एका वेळेला दोन दोन तीन तीन वेळा मारायचं झालं ना एका ठिकाणी तरी चालेल, पण एकदम असं हे करायचं नाही. मस्त खूप टेस्ट भारी येते, नक्की करा असं या पद्धतीने. व्हिडिओ कसा वाटला तो पण सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब नसेल केलं तर. तर इथे आपण मक्याचे दाणे आहेत ना असे काढून घेणार आहोत. जितके आपल्याला हवे तितके मस्त लागतात, तुम्ही एकदा करून तर पहा. आणि करायला पण सोपे आणि ठेवायचे कसे आपण साठवणीला करून तेही मी दाखवणार आहे तुम्हाला. तर पूर्ण व्हिडिओ पहा शेवटपर्यंत. तर चला आपण आता मक्याचे दाणे मी दोन्ही याचे काढून घेतलेले, दोन नाही तीन याचे काढून घेतलेले. आता तुम्हाला हे दाखवण्यासाठी मी याचे काढून घेतलेले आहे. या पद्धतीने आपल्याला इथे मक्याचे दाणे काढून घ्यायचे. इथे खराब भाग आहे त्यामुळे मी इथले काढत नाही आहे. तर हे असे मी तीन मक्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने आपण मक्याचे दाणे घेतलेले आहेत. आणि इथे मी एक मोठा असा बटाटा उकडून घेतलेला आहे, त्याच्या पण साल काढून घ्यायचं आहे. इथे किसून घ्यायचं आपल्याला तो बटाटा, साल काढून किसून घ्यायचा आपल्याला इथे बटाटा. आता आपण बटाटा याच्यामध्ये किसून घेतला आहे. आता लागणार आहे आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर आणि इथे किसलेला गाजर आपण एक वापरला आहे, तर तोही घ्यायचा. आता मी जरा मोठा भांडा घेते, साईजला छोटा झाला आपल्याला. तर आपण या ताटामध्ये आता हे काढून घेणार आहे, तेच आहे फक्त आपण हे याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार एका वेगळ्या अशा डिशमध्ये. आपण मिक्स करताना आपल्याला प्रॉब्लेम नको यायला याच्यासाठी. आता तुम्ही ना याच्यामध्ये थोडीशी मी हळद वापरली आहे आणि इथे सिंपल बनवणार आहोत लाल मिरची पावडर. तर तिखट तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. इथे मिठाचा वापर साधं मीठ आपण वापरला आहे. त्याचप्रमाणे इथे आहे ना सेंधा मीठ पण आपल्याला थोडंसं वापरायचं आहे, त्याने काय होतं थोडंसं चटपटीत पण येतं. आणि त्याचबरोबर इथं अर्ध्या लिंबाचा रस वापरायचा आहे. मस्त असे आंबट तयार होतात. तुम्ही जर साठवणीला नसेल करणार ना तर ह्याच्यामध्ये थोडासा कांदाही यूज करू शकता बारीक चिरून. तर त्याचबरोबर नाही ते आपल्याला मस्त असे मसाला वापरायचा आहे. तर इथे मी वापरला आहे मॅगीचा मसाला, तो एक पॅकेट छोटा एवढा वापरायचा आहे आपल्याला. तर इथे एक पॅकेट मी मॅगीचा वापरला आहे. मॅगीचा जो मसाला असतो ना तो वापरणार. तर लिंबाचा रस ना मी अजून थोडंसं वापरणार आहे. आता हे जरासं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा, मक्याचे दाणे, गाजर आणि कोथिंबीर आणि तिखट जे आपण ह्याच्यामध्ये जे मसाले वापरले ते व्यवस्थित असे मिक्स झाले पाहिजेत. आता हे मिक्स करून घेतले आपण. त्याच्यामध्ये आपल्याला इथे अर्धी वाटी इतकं बेसन घ्यायचं आहे. आता इथे बेसन घालून घेतलं आपण. त्याचबरोबर आपल्याला इथे लागणार आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तर बारीक रवा किंवा कॉर्नफ्लॉवर तुम्ही वापरू शकता. इथेही थोडं थोडं करून इथे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर इथे पाण्याचा वापर वगैरे काही करायचा नाही. हे अर्धी वाटी आपण बेसन नाही अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला तांदळाचं पीठ पण सगळं लागलेलं आहे. या पद्धतीने आता मिक्स करून गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपला छान असा गोळा तयार करून झालेला आहे या पद्धतीने. आता पाण्याचा हात घ्यायचा, तर इथे पाण्याचा हात घ्यायचा आपल्याला आणि या पद्धतीने आपल्याला हे असंही या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. मस्त असे तयार होतात. फक्त आहे ना आपल्याला मक्याचे दाणे तुम्ही जितके घ्याल ना, तुम्ही जेवढा बटाटा वापराल ना त्याच क्वांटिटीमध्ये तुम्ही इथे हे तांदळाचं पीठ आणि बेसन वापरायचं आहे. हे असे छान असे आपल्याला हाताने प्रेस करून घ्यायचे मस्त असे. हे पहा या पद्धतीने. हे पहा आपले एवढे असे टिक्की बनवून तयार आहेत, जे मस्त असे कटलेट आपण बनवणार आहोत. तर हे तुम्हाला मी साठवणीला कसे करून ठेवायचे ते सांगितले. तर हे आहेत ना, तर असे बनवल्यानंतर आपण एका स्टीम करून घ्यायचे. छान असे स्टीमरमध्ये आपल्याला हे स्टीम करून घ्यायचे साधारण चार ते पाच मिनटं. आणि ते एका मस्त ह थंड झाले ना हवाबंद डब्यामध्ये आपण फ्रीजमध्ये आठ दिवस आरामात ठेवून द्यायचे. मस्त असे जेव्हा वाटेल तेव्हा आपल्याला ते करून खाता येतात. तर या पद्धतीने तुम्ही हे आठ दिवस ठेवून देऊ शकता. तर चला आता आपल्याला झटपट करून खायचे तर कसे खायचे तर पाहूया.
आता इथे गॅस चालू करून आपण छान असं पॅन गरम करून घेतले. त्याच्यामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे. जास्त तेलकट पण आपल्याला इथे बनवायचे नाहीत, त्यामुळे तुम्हाला हवं तुम्ही तळून घेऊ शकता. तर या पद्धतीने आपल्याला हे सोडून घ्यायचे. मस्त दोन्ही साईडने आपल्याला क्रिस्पी असे कुरकुरीत बनवून घ्यायचे आपल्याला हे. हे पहा, आता आपण ना हलक्या हाताने असे छान असे शेकले ना की पटकीने पलटी होतात, त्यांना काही वेळ लागत नाही. बघा मस्त असे एक साईड आपली पूर्ण क्रिस्पी झालेली आहे तयार. आणि बारीक गॅसवरती शेकवले ना पूर्ण आतपर्यंत शेकतात, त्यामुळे मंद आचेवरती हे शेकवून घ्यायचेत आपल्याला. आपण आता ना दुसरी साईड पलटी करून पाहूया. हे पहा, दोन्ही साईड मस्त तयार झालेले क्रिस्पी असे. आता हे आपण काढून घ्यायचे. आपण तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळं मस्त असे कोरडे असे तयार झाले. आता दुसरे बॅच चालताना आपल्याला फ्राय करताना आहे ना थोडंसं तेल वापरायचं आहे. आणि आपल्याला अशाच ह्या मस्त असे कटलेट इथे सोडून घ्यायचे आहेत, कारण आपण करतानाच आहे ना असे चपटे करून घेतले होते, त्यामुळं तेल थोडंसं हलवून घ्यायचं कढईला. या पद्धतीने आपल्याला सोडून घ्यायचे. चला तर मग आपले असे कटलेट मस्त असे तयार आहेत. नक्की एकदा कॉर्नचे कटलेट करून पहा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही रेग्युलर आपली खोबऱ्याची चटणी तर कसे वाटले नक्की सांगा. तर चला तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.